कसा मावशी बाबळीच्या खोडावर बसली आणि बसलाय जणू काय छोट्या. नेट बस, नेट बस नाही तर मड भला टांग लय चिटकू नको, हात काढ. तुला बी बरं वाटत असेल. कसा आहे मावशी शाहरुख खान, कसा आहे शेत नेट बस, नीट नीट. कसा आहे शत्रुघ्न सिन्हा, अख्ख्या जिल्ह्यामध्ये आहे का तुमच्या एवढा एकतरी देखना?
एक नंबर.
कसा आहे खोबऱ्याचा गुंड, कसा आहे गुलाबजाम. मावशी पिंट्या, मी तुला पिंट्या म्हणलं का नाही, तो म्हणायचं मला अवगम. काय म्हणायचं, काय म्हणायचं?
आव ग मम्मी, आव ग मम्मी,
नीट मान. मुलकाचा जड लागतोय, कुठल्या गिरणीचं पीठ खातोय काय माहिती. पिंट्या आव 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 करू नको लय.
आव आव ग मम्मी,
आव ग मम्मी म्हणायचं. पिंटू हा तेव ग आत्या कशी हसते चष्मेवाली आत्या.
आव ग मम्मी.
आत्याला टाटा कर, टाटा कर. मावशी ह्याच वय किती असेल?
किती आहे?
ह्याला आता शिक झालाय सव्वा महिना.
बर.
ह्याच बारसं सुद्धा घातलं नाही का घालायचं?
गाला की.
पहिल्या दिवशी फिल्मा दरबारी आला जन्माला बाळ शाहरुख.
आला जन्माला बाळ शाहरुख, आला जन्माला बाळ शाहरुख, पाळणा गातो या शोक शराब जुबाळा झुरे जो, पाळणा गातो या शोक शराब जुबाळा झुरे जो, पाळणा गातो या शोक शराब जुबाळा झुरे जो.
पाळणा गातो या.
काय झालं? काय झालं?
मला वाटलं घाबरून वल केलं का काय. बाळ रडता राहिना कस गयाला कळना, झोपी घाला या बाळाला यशोदा हलवी पाळणा,
बाळाला यशोदा हलवी पाळणा, बाळ रडता राहिना कस गयाला कळना, झोपी घाला या बाळाला यशोदा हलवी पाळणा, झोपी घाला या बाळाला यशोदा हलवी पाळणा, हो झोपी घाला या बाळाला यशोदा हलवी पाळणा. नाना परी समजाविते मागेल ते खाया देते, तापटोनी नीदविते हलविते पाळणा, हो झोपी घाला या बाळाला यशोदा हलवी पाळणा, झोपी घाला या बाळाला यशोदा हलवी पाळणा, भो झोपी घाला या बाळाला यशोदा हलवी पाळणा.
पाळणा. सुरतीचे मोती गुलधाव सोने हाड.
उद्या म्हणून ये, इंदापूरच्या सगळ्या बाया म्हणायच्या ह्याच्या भारुडाला कुत्रे बी नव्हतं. बरं झालं त्यानं हाजरी लावून गेलं ती. असं द्या.
हाड.